नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, सगळ्यांनी कमेंट्स करत जा गणपती बाप्पा मोरया. आणि आज दिसते माहिती आहे का, तर आज त्याचा बड्डे आहे, तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खूप जणांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत इंस्टाग्रामवरून पण, त्यांना पण thank you. आणि आता आम्ही निघालो आहोत कचोरे गावात, गौरी गणपतीच्या पाया पडायला. गौरी आलेल्या आहेत, तर तिकडे निघालो आहे. त्याच्यानंतर अजून दोन तीन ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि गणपती बाप्पा मोरया कमेंट्स करायला विसरू नका. तर चला आपण निघूया. पुन्हा एकदा माझ्या नवऱ्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांना मी एक गिफ्ट देणार आहे, बघूया. एक छोटंसं गिफ्ट आहे माझ्याकडून, पॉसिबल झालं तर देणार का. मी क्लिअर एकदम म्हणजे एकदम बोलत नाही का मी देईनच म्हणून, पण जर माझ्याकडे ते पॉसिबल झालं तर मी नक्की देईन. छोटंसं आहे पण माझ्या सहखुशीचा आणि माझ्या ह्याचा आहे, तर मी नक्की देईन. तर चला आपण निघूया. ते बघा, येऊ का नको आम्ही? कशात वहिनी? बाबा, या कुत्र्याचं नाव काय का? जीवा का? जीवाला जीवा आहे का? हा बघा कार्तिक भाऊजी, तुम्हाला पहिले तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि माझ्या नवऱ्याचा पण आज वाढदिवस आहे, विशेष दोघांचा पण वाढदिवस आहे आज. वाव, छान केलंय डेकोरेशन. दोघांचा फोटो लावला ना आतमध्ये, दर्याचा राजा. चला पाया पडून घेऊ पहिले आपण.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र कामिनी प्रकाशण्या दिविलये. रसिक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या.
D D D D D D D D J J
A N J It's
J
आई अंबे जगदंबे मला भये मला विठ्ठले चढाय बळये हो. आई अंबे जगदंबे मला भये मला विठ्ठले चढाय बळये हो.
हा.
हेच रूप घेऊ दे, हेच रूप घेऊ दे महाकाली शौर्य दे. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे.
बोला बोला, आता दोघांचा बर्थडे एक साथ आहे.
बोला बोला. बोला ना, बोला ना, बोला.
नाही नाही.
जावई बोला, तुम्ही सांगा आता.
नाही, आता सासूने काय करायला पाहिजे?
हा.
एक मैदान बुक करायचा, संडेला पार्टी ठेवायची.
हा.
कलाने त्यांना बर्थडेला
जावयांचे बर्थडे आहे, जोरदार पार्टी.
दोन्ही जावयांचे एकदम बर्थडे. नाही, पण सासूबाई चांगली आहे.
हा, मग त्यालाच घाबरलं तुम्ही.
लगेच देईल पार्टी.
सांगू शकत नाही, होऊ शकते बर्थडे बिड्डे पार्टी.
मग बोला आई, बोला.
चला संग माये ला गौरी गणपती बोल रे. गौरी
गणपतीचे सणाला ग बहिणी
बेगीन चला चला गौरी गणपतीचे सण.
माहेराला.
पाटी काय ग? पाठीच्या माझ्या बांधवा कधी येशील मला न्यायाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय पुढं पुढं आम्हाला नाही, तू जावाई, तुम्ही बोला मग.
बोला.
नाही, मस्त बोलल्या गाणी. जुनी गाणी आता म्हणजे जुनं गाणं कुठलं बोला?
बोला, ज्या ज्या येते त्या बोला.
आई तुम्हाला सपोर्ट करतील, तुम्ही गाणं.
आम्ही करते सपोर्टच्या.
पात्री घेत होती गाणं बी बोलायची.
पात्री घेतो म्हणजे देवी आतमध्ये घेता ना? अच्छा.
ही असते ना इकडची.
अच्छा, म्हणजे ही देवी अशी आतमध्ये घेताना हे गाणं बोलतात. बोला
हा, म्हणजे ते सकाळी आणलाय ना, बाहेर ठेवायची असते घरात.
हा. या.
मुखाला माझा मायरू सासरू ग जन्मुखाला.
आपला माहेर करू.
सासर ग जन्माचा.
जन्माचा असं काहीतरी होतं ते.
आहे कार काही ग
तुम्ही सपोर्ट करा ना.
समजत नाही शब्द.
आहे कार काही ग कारया कुरया.
गाणं मस्त होतं.
उभी राहून कर बा.
हा, कर, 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 बोल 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 बोल, तसाच बोल बोल.
मग ते
हा, आई उभे राहा ना.
बोल बोल बोल.
गाणं आहे ना, म्हणजे ह्यो जुना गाणं आहे पण शब्द एकूण एक होते ते.
समजत नाही एकदम.
आहे कार काही ग कारया कुरया, आहे कार काही ग कारया कुरया.
आई काय
तुम्ही बोला ना, तुम्ही सपोर्ट करा ना.
अहो, आम्हाला ते शब्द नाही
नाही ना समजत तर.
ऐकल्या पहिले ऐका.
मला निसनी आहे नाव काही ग मला निसनी.
आया काय काय समजत गाणीमध्ये काय समजत असल्या का बघा.
अरे तुम्ही ऐका ना.
तुम्ही ऐकल्यावर समजेल ना तुम्हाला.
ये, आम्हाला नाही जमत जुनी गाणी.
नाही, जुना गाणी नाही
नाही, आता बोलू, आता बोलू, बोला.
तुम्ही ऐका ना.
गाणी भारी आहेत.
शरबत तांदूळ आहे कार काही ग शरबत तांदूळ.
आई
कारपार ग शेरभर तांदूळ, आई कारपार ग शेरभर तांदूळ.
मी धावीनु ग गाईच्या दुधानी, मी धावीनु ग गाईच्या दुधानी.
मी धावीन ग गाईच्या दुधानी, मी धावीन ग गाईच्या दुधानी.
मी रांधीनु ग शेराचा भातू, मी रांधीनु ग शेराचा भातू.
मी रांधीन ग शेराचं भातनू, मी रांधीन ग शेराचं भातनू.
मी रांधीन ग शेराच भातू, मी रांधीन ग शेराच भातू.
मी बांधीनु ग कमराशी दोरी, मी बांधीनु ग कमराशी दोरी.
मी बांधीन ग कमराशी दोरी.
दोरी. बहीण पाहुणी आली ग भावानी देखील बहीण पाहुणी आली.
बसवहिनी तुळशी व तुझा पाहुणचार करते ग, बसवहिनी तुळशी व तुझा पाहुणचार करते.
थोडा जवळ.
भज बहीण तुळशी व तुझा पाहुणचार करते ग, भज बहीण तुळशी व तुझा पाहुणचार करते.
बोला गाणं.
भावजनी देखील वंश पाहुणी आली ग, भावजनी देखील वंश पाहुणी आली.
भावजानी देखील वंश पाहुणी आली ग, भावजानी देखील बहीण पाहुणी आली.
नाही, मस्त बोलल्या, बस बस झाल्या, दमलो आम्ही.
बसवंच पाटाव तुला जेवण वाढीते ग, बसवंच पाटाव तुला जेवण वाढीते.
वंश म्हणजे ना
बसवंचा पाटाव तुला जेवण वाढीते ग, बसवंचा पाटाव तुला जेवण वाढीते.
ननद.
भावजनी तिचा पाहुणचार केला ग, भावजनी तिचा मानपाणी केला.
भावजानी तिला पावतावर बसील बाई.
जाम असं नाही जमत पण.
चला बसा बसा.
तर आता वाजले 6 वाजायला आले आहेत आणि इथे केक आणलाय. Thank you Naina.
नाही नाही ना.
हा नीना, नीना नैना सेव केले मी.
जा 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 बसा जा.
मोठी बोलली तरी चालेल नाही ना.
गुड्डी गुड्डीच बोलत होती मी. तर दोघांचा बर्थडे सेम आहे आणि भाऊजी गेले त्याला मेकअप करायला, मेकअप करून येतील. लिस्टिप बिस्टिप लावली का?
हो.
मग लिस्टिप लावून आलेले आहेत. घ्या आई तुम्ही ना.
बरा केला बर्थडे केला इथं बरा झाला.
मग आता बर्थडे करायचा.
बसा बसा बसा.
बसा बसा, दोघांनी एकदा सुरी पकडा. दोन सुऱ्या नाही आहेत.
हा दोन दोन सूर्या दिल्यात बघा.
हा, कोयता लागतो ना.
दोन आहेत का एक आहे?
सुरा सांगा ना.
आहे ना आतमध्ये.
ए एक सूर्या आण त्यांची.
नको नको नको, एक बस झाली.
नाही बस.
त्यांना कोणी एक दिवशी बर्थडे करायला सांगितलेला?
या या तुम्ही.
ए बर्थडेला एक दिवस पार्टीला या. कवा येशाल? काय कापू तुम्हाला?
मला तर वाटतं ना, सासूबाईंनी जावयांसाठी एक पार्टी ठेवायला पाहिजे बड्डेची.
कोंबडा कापू का बकरा कापू? कोणाची पार्टी पाहिजे तुम्हाला बोला.
बड्डेची पार्टी.
बर्थडेची पार्टी.
खाणार काय तुम्ही? कोंबडा कशाल का बकरा कशाल?
जा भूषण तिकडे. बस जा तिथं
अरे बस
जा रे जा.
बाजू बस.
बस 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 बस.
बसा तर.
पोरांना बी तिकडं.
हा, तू इथं ये इथं.
हा ये मध्ये
तू मध्ये
असं
बारीक बच्चा मध्ये.
हा मधी त्याला घ्या, त्याला मधी घ्या.
बर्थडे भारी जायला त्यांचा.
ये, इथं ये.
इकडे इकडे.
ही वकिलाचा बोलतो स्पेलिंग रॉंग आहे बोलतो. मग बोलतो पप्पा नावाचं स्पेलिंग रॉंग आहे. असू दे, चला कापा.
कापा आता दोघा जण.
Happy birthday to you, happy birthday to you. पाया पडा चला. बरं आहे की नाही?
अरे पार्टी तर कधी ठेवा, पार्टी बी घेतलं ना.
पहिले भरवा, पहिले केक भरवा. नाही दोघी पण आई आहे, त्यांच्या पाया पडून घ्या.
हा, बरोबर बरोबर, आठवण राहील आम्हाला पण बर्थडे.
हा भरवून एकमेकाला भरवू आपण.
अरे बापरे.
बरं पोरला पोर बा
भाऊजी तरी कधी येतील?
हो ना.
देवा, देवाच्या कृपा देवी.
मग.
चला चला चला, पाया पडून घ्या, चला.
घे ना तू पण खा. अरे घे घे घे. मस्त. हा, हा, हा,
त्यांचा
त्यांचा बर्थडे त्यांनीच काढलाय. पडा, चला पाया.
हॅपी Birthday
Happy birthday.
Party fix हा, पार्टी पार्टी फिक्स झाली आता.
फायनल होईल.
पण
फायनल तुझ्याच रे हॅपी बर्थडे आता.
या पाया पडा.
पार्टी द्यायला मच्छी विकण्यापासून फुरसत नाही पाहिजे.
बरं बरं.
बर्थडे पोचला म्हणजे.
चला
100 वर्ष जागा विचारून तो आमचा तुम्हाला मिळू दे.
बाबा, पोरी,
सासूबाईचा आशीर्वाद असल्यावर जगतील. तेव्हा ती किती हसते बघ.
आपल्याला एक गाडी बनवायला लागल 100 वर्षाची.
चला आपण निघूया आता. Thank you, छान बर्थडे केलात. हो मॅडम, तुम्हाला बोलते मी, अचानक सरप्राईज दिलात पण छान. Thank you भाऊजी.
भाऊजी कधी येतील ना त्यासाठी.
आता पालखी फायनल झाली हा,
अहो पडा पाया.
आ तावा आता एक जावायला पाया पडतो पहिले.
फायनल झाली पालखी.
हा हा हा
ये विशेष जावं आहेत.
चला पाया पडून.
भरून ग.
तेवढं पोट आतमध्ये जाईल पाया पडल्यावरती.
काय
पाया पडल्यावर तेवढं पोट आतमध्ये जाईल दोघांचं.
नाही, तसं काय नसतं.
चला टाटा बाबू, टाटा.
आत्याला टाटा कर बच्चा.
आई मगाशी मस्त हसत होता तो.
ये ना.
चला चला, बाय बाय बाय
मी बी करते बाय.
नाही, आमची बाय आहे.
बाबू, बाय
मी बाय आहे यांची.
बाय आहे का?
आम्ही.
तर आता आम्ही आलो आहोत अनुराधाच्या घरी निलजेला. मागे अनुराधाचं घर आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये गणपतीच्या पाया पडायला. मंडळी गायब आहेत काय?
हो, आता आहेत आतमध्ये.
मस्त सुंदर असा गणपती आहे. हा अनुराधाच्या सासरचा गणपती आहे. आणि बाहेरच्या गणपतीला आपण नंतर जाऊ.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन.
गजानन, हे गजानन, हे गजानन.
अय युवान, मम्मी कुठे आहे? मम्मी, अय मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? गेली, हाकलली तिला घरातून. बरं झालं, बरं झालं हाकलली तिला.
तयारी केली ना मग तो तू नको हा.
गेली. हा, चला बाहेर. पण एक केक कापायला घेतलाय तो बघ किती खुश झाला केक बघून.
जाऊन बिला आईला बोलून
तर कसं वाटतंय दुसरा बर्थडे, दुसरा केक कापायला घेतलाय, तिथे पण केक कापला त्यांचा.
ए मम्मीला बोलू.
टीव्ही आवाज कमी करा.
हे आवाज दे कर. काय म्हणतो होता?
त्याला बर्थडे सांगितला का नको मला नाही, माझा केक नाही कापायचा. पण या वर्षी पहिल्यांदा तिकडे पण केक आणला न सांगता, आणि इकडे पण केक आणलाय. त्याची बघ किती घाई तो बघ. <laughs> ठेवा खाली ठेवा.
ए भाई रुक रुक रुक
तो थांब बोलतो.
रुक रुक रुक.
रुको रुको, सबर करो. कर तू कर.
युवांचं आवडीचं काम, युवांचं आवडीचं काम आहे
हा केक कापणं.
या साईडला.
तर thank you so much तुमचं सगळ्यांचं, माझ्या नवऱ्याला सरप्राईज तुम्ही दिला त्याबद्दल. घे भाऊ, छोटंसं गिफ्ट माझ्याकडनं.
ए अच्छा, तुम्ही घरी सेलिब्रेशन नाही केलं वाटतं?
नाही तुला बोल ना,
थांबा एक मिनिट हा. हे घे.
म्हणजे आजचा गोड मान द्यायचा, मोदकाने द्यायचा असं म्हणणं आहे.
मोदकाला
आणि हे माझ्याकडनं त्यांना छोटंसं गिफ्ट आहे, म्हणजे माझ्या कमाईतून आहे, पण जास्त मोठं नाही ना. तर तुम्ही बोला एवढंसंच का दिलं, पण ते आपल्या मेहनतीचं आहे ना, म्हणून एक छोटंसं गिफ्ट आहे.
मेहनतीला महत्व आहे, मेहनतीला महत्व आहे.
मेहनतीला महत्व आहे.
हॅलो, कुठं आहे?
पहिले माझं गिफ्ट बघाय, थांब रे, याला नुसतीच घाई, कधी केक कापू कधी केक कापू.
बाबू
घालू का?
हे पान ते सगळी मग सगळंच
तो बघ तुला चैन पण पाहिजे वाटतं. तो बघ कसं बघत. ही तुला डबी, तुला ही डबी.
जा जा. गरम होते.
ट्रॉफिक जरा पण नव्हती तिथं, अजिबात नाही.
नव्हते पाहुणे आलती ना, मग थांबली खाली. नित्तू आताच गेली घरी, छोटी बहीण आणि दादाचे मित्र आले, ते पण आताच गेले.
हा कोण आलंय देखते.
चॅटू जा तू, पाच होतील जा.
लिपस्टिक आई बघ, लिपस्टिक नाही बोलतात.
आई मगाशी लावलेली ना.
लिपस्टिक नाही लावली.
ये आपलं गुलाल है, कुंकू है, कुंकू है.
कुंकू लाव. नाही तर एक काम कर, ते केकला आहे बघ लाल.
हा.
ती
जेली.
जेली.
जाम गरम व्हायला लागली.
तुझ्या पोराला धरून ठेवले माझ्या नवऱ्यानी,
नाहीतर अटॅक.
नाही तर अटॅक झाला असता.
तो अटॅकच करेल.
चलो इधर आ जाओ पहिले, चलो केक काटने का.
चला ये पहिले बाजूला या.
कसं बा?
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday
happy to you. दादाने Dadu Dadu, happy birthday to you.
happy birthday to
Thank you so much.
बाबा.
त्या केकवर दादूच लिहिलं बघा तिने.
त्यांनी केक खाल्ला बघ लगेच.
ए भाई.
खाल्ला का त्याला?
विवास बाई, बस झाला.
ते पण त्यांनी खाल्ले पण.
ये काटे घुसवशील. ये.
तुला गिफ्ट सांग.
येडा. चला. ची बाबा, या काय केलं या बा?
हा अनुकडनं तुम्हाला गिफ्ट आहे हा का?
नाही, गिफ्ट बाकी आहे.
मॅचिंग, आम्ही दोघींचा कलर सेम आहे. पण आमचं आता तिला काय माहिती नाही मी कोणती साडी घालणार आहे किंवा काय, पण सगळं आमचं मॅच असतंच.
अचानक सगळा मॅच.
आणि कुठेही आता मी गेलेली तिकडे पण मला विचारतात ती कोण आहे तुझी, तुझ्या बाजूला असते ती. मी सेक्रेटरी ठेवले तिला मी. <laughs> तर तिला गेल्यावरती मला विचारतात.
मॉल नाही सोडत, डीमार्ट नाही सोडत, नाही घर सोडत, नाही सोडत.
कुठंच नाही, म्हणजे अनुराधा कुठं असेल ना तिथं विचारतात ज्योतिका ना आली, आणि मी असेल तर तिला विचारतात.
नंतर
म्हणजे असं मस्त कनेक्शन आहे आमचं. तुम्हाला कसं वाटलं मग?
Thank you बाबा, thank you सगळ्यांना.
आवडला का सरप्राईज?
हो,
सरप्राईज सरप्राईज चालू दिसते.
मी बर्थडे करतच नाही कधी.
मग आता झाले, गणपतीच्या आशीर्वादाने आता झाले.
नाही, ते नाही कधीच करत.
कधीच नाही करत मी.
झाले गौरी गणपती आशीर्वाद झाले.
आली मी हा.
ना तुझाच ना.
टाटा. ओ दादूस थांबा ना एक मिनिट, चला रे.
Happy birthday, happy birthday dear Dadu.
Happy birthday to you, thank you so much. तर आता आम्ही आलो आहोत भारतीय भाऊ यांच्या घरी शिलगावला, आणि रात्रीचे आता वाजले 8:30. माझ्यासोबत मिस्टर आणि अनुराधा सुद्धा आहे. तर चला आपण जाऊया भारतीय भाऊंच्या घरी गौरींसाठी. तुम्ही काय सांगितलंस का इकडे गावात आल्यावर बोल भारतीय भाऊ कुठे आहेत?
हे भगवान.
खरंच तुला कोणी ओळखत आहे भारतीय भाऊनी?
भारतीय भाऊ नको बोलू, भाऊ बोल. भाऊ बोलले असते तर 100%. आता भारतीय भाऊ कोणाला माहित नाही आमच्या गावात.
आता तुझं पेजला भारतीय भाऊ भारतीय भाऊच बोलणार.
नाही नाही नाही, असं
हे राहू दे, तिला माहिती आहे.
ते जाऊ, तुझं रिअल नाव काय?
माझं नाव काय सांग चल.
मला नाही माहिती म्हणून विचारलं.
मग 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 तुम्ही असं सांगितलं असतं ना, भाऊचा घर कुठं, तर घरात आलो नसतं.
काय नाव आहे? पंकज कुमार. नाव काय? पंकज कुमार, चंदूलाल,
नाही नाही, माझं नाव खूप गोड आहे. माझं नाव हितेश,
हितेश, हितेश, हितेश ना?
जो की मला नाही आवडत,
हा, चला. मला मेणबत्त्या का दिल्यास पण तुम्ही?
कारण की ना काही लोक ना फक्त कॅन्डल मोर्चा काढतात आणि आम्ही कॅन्डल अशा तोडतो, आम्ही रिअल काम करतो.
शटअप. कशाला तोडल्यास? चला.
म्हणजे या तुम्ही आता फोन केला का आणि लगेच हाजीर व्हायचं तुम्ही.
हा गाईस, तर चला आपण चालू आता भारती भाऊंच्या घरी. तर ऑलरेडी पाहुणे आहेत.
हा बघ, एक्सप्लोर भाऊ बघ, भारतीय भाऊ ना माहित कोणाला इथं एक्सप्लोर भाऊ.
कोण? काय काय परत बोल.
ए वापस बोल रहा.
एक्सप्लो भाऊ. तर आपले भारतीय भाऊ, भारतीय भाऊ बोलला काय याचं नाव?
हा हितेश एक्सप्लोर भाऊ.
एक्सप्लोअर भाऊ नाही, पण हितेशच चांगला आहे तुझं नाव, निसर भारतीय भाऊ. तर हे भारतीय भाऊंचे बाबा आहे जे पहिल्यांदाच आपल्या ब्लॉगमध्ये आहेत. कसे आहात तुम्ही?
उत्तम आहे.
उत्तम ना?
हो.
आणि याला भारतीय भाऊ नाव सूट होतंय का हितेश?
त्याचं नाव हितेश आहे ना.
हा, पण याला सगळे भारतीय भाऊ, एक्सप्लोअर भाऊ, भारतीय झाले म्हणून.
मग तो भारतीयच झाले ना आता. मग मला हितेश कोणी बोलत नाही, हितेश कोणाला माहित पण नाही नाव त्याचा.
आम्ही गावात येऊन विचारला भारतीय भाऊंचं घर कुठे आहे, कोण भारतीय भाऊ?
हा हा.
आता ज्यांच्या घरी जायचंय त्याचं खरं नावच माहिती नाही आम्हाला.
आम्हालाच माहित नाही.
तुझं नाव हितेश,
तुम्ही असं बोला पाहिजे होता भाऊचा घर कुठं?
भाऊचं घर,
भाऊ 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 नाव आहे भाऊ.
भारतीय भाऊ.
एक्सप्लोअर भाऊ,
एक्सप्लोर भाऊ 2.0.
खूप फेमस. चला बाय,
आता काय काय म्हणजे आकडा काम आहे, लग्न
जय श्रीराम,
जय सद्गुरू,
झाल्यावरती काम आहे.
जय श्रीराम, जय सद्गुरू.
जय श्रीराम. चला मॅडम बसा. हाय हाय बोल, हाय गाईस, कशा आहात? बोल, तू तर बरी आहेस. तर आता आलो आहोत आम्ही अनुराधाच्या आईच्या घरी.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्यक्ष तुम्ही भेटलात आम्हाला.
प्रत्येक बोल ना, आम्ही ऐकलं नाही, थांब परत बोल. प्रत्यक्षात भेटलात,
मग आम्हाला डायरेक्ट वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला भेटल्या त्यांना.
बघितलास त्यांचे किती नशीब, जिथे तिला बर्थडेच चालू आहे. आमचे पण नाही एवढे चांगले नशीब.
तुम्ही कसे आहेत?
मस्त मजेत एकदम. तू कशी आहेस?
एकदम मस्त मजेत.
तर अनुची बहीण आहे. आणि इकडे काय चालू आहे? जेवण बनवायचं काम चालू आहे काय?
इकडे जेवण, नाश्त्याची सोय रात्रीच्या.
अच्छा, हाय.
लगेच लगेच नीट झाला पटापट पटापट. काय काय घेतलंयस?
सगळ्यांना चमच्याखाली आणतात.
हा का? येते येते पाया पडून. ती चिप्स खाते बघ अशी. मला बोलता घेत का? खा खा. चला पाया पडूया. कशी आहेस?
मस्त, तुम्ही कशा आहे?
मस्त. अरे आई, आईचं तोंड का असं आज?
हॉस्पिटल मध्ये तिकडून आलो.
हा? हा. कळलं, माहिती माहिती.
बाबाला जुलाब लागेल.
अच्छा चला आता पहिले पाया पडून घेते. डेकोरेशन ते एकच नंबर आहे, एकच नंबर आहे, एकच नंबर. मल्हारांचं येलकोट येलकोट मल्हार मस्त ना, बाहेरनच डेकोरेशन एक नंबर आहे. कसं आहे आज? मस्त, एकच नंबर डेकोरेशन केलंय. मला तर म्हणजे मनच भरून आलं. असं वाटतं डायरेक्ट जेजुरीला चाललोय है ना. सगळं आहे बघा ना इथे. हे असं तर खांब तिकडे जेजुरीला ते बनवले, परत इकडे मावळे आहेत, इथे पण बघा.
तिला पण पाहिजे.
हे बरोबर आहे तुझं. मला यो हार तर टाकायचंच आहे गळ्यात. वरती पोचेल का? हा, हात आहे ना, पोचला पाहिजे. मी सगळे हार आतापर्यंत खालीच पायाखालीच ठेवलेत, पण मला हा हार तिथे टाकायचा आहे कारण जेजुरीला पोचायचा आहे मला. पोचला तर लगेच येलकोट येलकोट जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार. आला आला पोचला, इथपर्यंत आला पण पोचला.
नशीब आहेत, बर्थडेच्या दिवशी डायरेक्ट जेजुरी गडावर आले दर्शनासाठी.
नशीब. मग साक्षात तुम्हाला खंडोबा देवांनी आशीर्वाद द्यायला घेतलेला आहे.
खंडोबा आशीर्वाद दिलाय.
अजून काय पाहिजे? जिथे जाल तिथे तुमची नुसती सोय होते आज. खरंच
मग बरोबर आहे ना, नशीब लागतात.
खरंच मस्त आहे त्यांचं नशीब लागतं. अजून काय? इकडे तुला राग आला, तुला व्हिडिओ नाही घेतला. तुझ्या मम्मीला सांग मला गुगल पे करा, मी रात्रभर तुझी व्हिडिओ काढी. <laughs> ये इकडे लवकर, नाव सांगे. ये
येत आहे लवकर.
आता ये ना.
काय एवढं बोलणार राग येतो ना. मध्ये पण दोन ठिकाण गेले ना, हिला घेतला राग आला. ये लवकर, नाव सांग तुझं. जोरात जोरात.
जोरात जोरात सांग.
मिताली कुठे राहते?
चलो जा.
तलोजावरून आली तू? अय्या, मी येणार आहे तुमच्या इथे तलोजाला मच्छी घ्यायला गणपती गेल्यावरती. येऊ ना? हा का? अजून काय बोलायचं आहे? गुगल पे करशील मला? गुगल पे म्हणजे काय?
हात काढ तोंडातून.
किती करशील?
किती पैसे पाठवशील मावशीला?
किती पैसे पाठवशील?
किती तुला ब्लॉग मध्ये यायचं, अशी वाकडी डिग्री व्हायला.
5 रुपये, 4 रुपये,
4 रुपये.
4 रुपये पाठवशील? 4 रुपये तुलाच ठेव माझ्याकडे. आता 4 रुपये चालतात का दुकानात? विचार मम्मीला.
5 रुपये.
5 रुपये पाठवणार आहे. चालेल चालेल. हा, मला पाठव तू, नक्की पाठव. मी तुझी व्हिडिओ पोस्ट करते. 5 रुपये पाठव लगेच मला. गाईज, कोणत्याकडे असतील तर पाठव पैसे. अशा प्रकारे ज्यांना पण माझ्या ब्लॉग मध्ये यायचं असेल त्यांनी मला गुगल पे करा लगेच. तर आम्ही आता जेवायला बसलोय आणि अनु आम्हाला जेवण वाढते. अनु आणि ज्योती, म्हणजे हिचं नाव ज्योती आहे का? हा, आणि हिचं नाव अनु आहे. अय्या, दोन जुली पोरं झाली. हे बघ किती पोरं आवडते बघ.
पाहिजे तिला पाहिजे.
बाबा काय चाललंय? रडवलीस तिला बघ. ये चापट दिली ना लगेच. यो बघ, यो हिचा भाऊ आहे का तो? बस त्यांनी मारलं तर भावासला राग आला का भाऊच यायला लगे. घे, बरोबर आहे, बहिणीची रक्षा केली पाहिजे आतापासूनच. रडत का रे?
सॉरी बोलते, सॉरी बोल बाबू, सॉरी बोल.
चापट नाही तो का पटकन.
सॉरी.
तर मित्रांनो, नंतर मी रात्री खूप लेट असा मला झाला येण्यासाठी. तर आपले स्वर्गीय राकेश दादा पाटील प्रतिष्ठान आयोजित आपले समाजसेवक अजय पाटील यांनी कृत्रिम तलावाचं नियोजन केलं होतं आपल्या अंबरनाथ गावामध्ये. आणि पाचवा दिवस असून सुद्धा खूप प्रचंड गर्दी होती. मी लेट गेले असले तरी सुद्धा गर्दी होती, त्या अगोदर खूपच गर्दी होती. आणि थोडा व्हिजिट केलं मी, मला बरं वाटलं. खरं तर जरा अजून लवकर आली असती तर अजून मला बघायला भेटलं असतं. आणि पब्लिकचा जो सपोर्ट आहे अजय पाटील यांना, खरंच खूप आवडलं मला आणि खूप छान कार्यक्रम झाला. मित्रमंडळींनी सुद्धा खूप चांगला सहकार्य केलाय. आपल्या या कृत्रिम तलावासाठी जो अजयनी कार्यक्रम ठेवला तो उत्तम झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुढच्या वर्षी पण होणार आणि असाच सपोर्ट करत राहा. चला तर आता आपल्या मिस्टरांचा बर्थडे आहे, तर आपण केक घ्यायला पहिले जाऊया आता. तर फ्रेंड्स, सकाळपासून आपल्या साहेबांचे 2 केक कापून झालेत, बाहेर कापलेत पण घरी नाही कापला आपण, म्हणून आपण घ्यायला आलो तिथे SS bakers आहे, तिथे आमच्याच अंबरनाथमध्ये पालेगावमध्ये आहे त्यांचं शॉप आहे. तर नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा शॉपला. आणि केक्सची टेस्ट कशी आहे मी घरी गेल्यावरती सांगणार आहे, कारण त्याने आम्हाला पैसे पण कमी केलेत, आम्हाला खास करून कमी केले, सगळ्यांना कमी करणार आहे तो. तर नक्की व्हिजिट करा, पैशांचा नका विचार करू. केक बघा किती भारी भारी आहेत.
आणि आम्ही पण घेतलेलं आहे रसमलाई ना रे, रसमलाई आहे ना?
हा, रसमलाई.
रसमलाई आहे. तर बघू, घरी जाऊन खाऊ आणि सांगू कसं आहे ते. तर फ्रेंड्स, आता आपण तिसरा केक कापतोय. माझ्या नवऱ्याला बर्थडे करायला जरा पण आवडत नाही, म्हणून आम्ही दरवर्षी नाही करत, जाम काटकूट करून करतो. पण यावर्षी त्यांचे 3 केक कापले, तरी त्यांना माहिती पण नव्हतं. त्या सगळ्यांना पहिले तर thank you, ज्यांनी माझ्या नवऱ्याचा बर्थडे सेलिब्रेट केला सगळ्यांनाच. आणि आता तिसरा केक माझ्याकडनं आहे तुम्हाला रसमलाईचा. Happy birthday to you, happy birthday to you Dadus,
Happy birthday dear mama, happy birthday to you.
Cake बरोबर खाता आणि बर्थडे नको करू.
नाही, मी नाही तो केक. नाही.
अरे इथे ठेवलंय का? तर अशाच प्रकारचा आजचा हा ब्लॉग संपलाय. सगळ्यांनी लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या नवऱ्याला सगळ्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून, त्या सगळ्यांना खूप खूप thank you. Bye
bye bye.